महाराष्ट्रातलं वातावरण प्रचंड बदललेलं आहे. महाराष्ट्रातले भ्रष्ट सरकार बदलायचं ही भूमिका प्रत्येकानं घेतलेली आहे आणि त्यामुळं प्रत्येक मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद सामान्य लोक देत आहेत. लोक वाट बघतायत कधी निवडणूक होईल आणि ह्यांना घालवतील. हे महाराष्ट्रभर फिरतायत आणि सांगतायत, हे आमच्या चिन्हावर बटन दाबा, शिक्का मारा, आम्हाला मत द्या, नाहीतर MBA महाविकास आघाडीवाले आले तर तुमच्या योजना बंद करा. मी महाविकास आघाडीच्या वतीनं आपणाला आश्वासन देतो की प्रतापराव ढाकणे आमदार होतील आणि आमदार होऊन विधानसभेत जातील, त्यावेळी आमच्या आया बहिणींच्या वतीनं ते सभागृहात जे भाषण करतील तशा योजना महाराष्ट्रात आणण्याचं काम आम्ही करू. कारण ते फार भावनिक आहे, त्यामुळे 100 रुपये मागायच्या ऐवजी ते 1000 रुपये मागतात. म्हणजे एवढ्या पटीनं ते भावनिक आहे. मी हे यासाठी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये आम्ही कायद्यात दुरुस्त्या करू, आम्ही पोलिसांच्या व्यवस्थेत दुरुस्त्या करू, पण महाराष्ट्रातल्या कुठल्या या आया बहिणीच्या केसाला धक्का लागणार नाही अशी व्यवस्था आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू.